पुन्हा एकदा ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपला हा आलेचा खोडव्याचा प्लॉट आहे आणि आपण आता हा प्लॉट ठेवण्याचा म्हणजे जोपर्यंत आपल्याला हे नवीन जे आले आहे, नवीन आले जोपर्यंत आपल्याला ज्या जुन्या आल्याच्या दरामध्ये जात नाही तोपर्यंत आपण ह्या प्लॉटला थोडं होल्ड केलेलं आहे महिना ते सव्वा महिन्यासाठी. तर आपण या खोडव्या प्लॉटसाठी सुरुवातीला पहिली आपण ड्रिंचिंग हे करणार आहोत. त्या ड्रिंचिंगच्या म्हणजे खोडव्या प्लॉटसाठी आपली आता ही सुरुवातीची ड्रिंचिंग आहे आणि हा व्हिडिओ आपण घेत आहोत. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे खोडव्याचे प्लॉट आहे, त्यांचं नियोजन करणं, ज्या शेतकऱ्यांना नियोजन करायचं असेल त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या याच्या यूट्यूबच्या माध्यमा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही गायडन्स घेऊ शकतात, मार्गदर्शन घेऊ शकतात आणि त्या अनुसरून तुम्ही आपल्या आल्याची प्लॉटची ट्रीटमेंट ही करू शकतात. शेतकरी मित्रांनो, मी आज या स आपलं खोडव्याचा प्लॉट आहे आणि खोडव्याच्या प्लॉटसाठी काय असतं की जो आपला जुना आला आले हे बनलेलं असतं आणि आता जूनचा महिना चालू होईल आणि बे आता बेमोसमी पाऊस सध्या सुरू आहे, काही भागामध्ये चालू आहे, काही भागात कमी प्रमाणात चालू आहे. तर एखाद्या वेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो, जास्त पाऊस आला किंवा वाढीव पाऊस आला त्यामुळे काय होतं की बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि आले हे सडायला किंवा कुजायला सुरुवात होऊन जाते. तर आपल्याला सड लागू नये म्हणून आलेचे आपलं जे जुनं आले आहे ते सुरक्षित राहावं म्हणून आणि नवीन आले ही चांगलं बनावं यासाठी आपल्याला आता हे आपण नियोजन करणार आहोत. विषय असा असतो शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी म्हणजे काय असतं की जे जुने शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे की बा आले पिकाला सडीचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो आणि जो खोड्या प्लॉटमध्ये आणि काय राहतं की आता आपण हा जो प्लॉट होतो त्याला हुमणीचा प्रादुर्भाव बी खूप होत असतो, त्यानंतर माईटचा प्रादुर्भाव खूप होत असतो, त्यानंतर इतर जे इन्सेक्टिसाईड आहे त्यांचाही प्रादुर्भाव हा खूप होत असतो. तर त्या अनुषंगाने आपण आज याच्यावरती जे औषध सोडणार आहोत तर त्याबद्दल मी आज थोडक्यात हा व्हिडिओ आज हा घेत आहोत, हा व्हिडिओ घेणार आहे. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला शिकायला मिळेल आणि शेतकऱ्यांनी या दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला याचा इतर शेतकऱ्यांनाही फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, हे आपलं आता दोनशे लिटर पाणी आपण घेतलेलं आहे, टाकी भरलेलं आहे, दोनशे लिटर पाण्याची टाकी आहे आणि आता आपण हे बरंचसं रान आता ओलं करून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं दोन अडीच तीन घंट्यापासून मोटर याच्यावरती चालू होती आणि कालही आपण थोडंफार ओलं करून घेतलेलं आहे शेत. आणि आता हे दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण एक आता एक कीटकनाशक आहे पाचशे एम एल आणि विलवूड कंपनीचं आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो थायमिथॉक्झाम आहे तीस टक्के एफ एस आणि त्याच्यामध्ये ब्युटोनॉल आहे चार पॉईंट तीस टक्के आणि ग्लिसरीन पाच पॉईंट दहा टक्के आणि बेंजो तो बेंजो सोताईल तीन टक्के. शेतकरी मित्रांनो, हे जे याच्यामध्ये थायमिथॉक्झाम जे कंटेंट आहे हे काय करतं शेतकरी मित्रांनो, हुमणीसाठी काम करतं आणि इतर इन्सेक्टिसाईड आहे त्या इन्सेक्टिसाईड साठी काम करतं आणि याचा रिझल्ट हा एकदम चांगला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण जे कंदवर्गीय जे इन्सेक्ट असतात तर ते त्यांना थांबवण्याचं काम हे कीटकनाशक करतं. शेतकरी मित्रांनो, आपण या कीटकनाशकांचा बीज उपचारासाठीही याचा वापर करत असतो. आणि थोडक्यात म्हणजे आपलं आता हे सीडच आल्याचं हे सीडच म्हणता येईल. आणि आपल्याला बीज उपचार म्हणल्यापेक्षा आपल्याला बीज आपलं व्यवस्थित राहावं, जे बनलेलं आलं आहे ते व्यवस्थित राहावं, त्यासाठी आपण हे प्रोडक्ट आपण सोडणार आहोत. त्यानंतर एक फंगीसाईड शेतकरी पाचशे एम एलचं ते आहे आणि पाचशे ग्राम आपण फंगीसाईड आहे. फंगीसाईडमध्ये आपण काय घेतलेलं आहे, बॉस्टर्ड कंपनीचं फंगीसाईड आंतरप्रवाही, त्याच्यामध्ये मेटॅलिक्झिल आठ टक्के आहे आणि मेंकोजे मेंकोझेप आहे चौसष्ट टक्के. आणि याचं हे आपण बीज प्रक्रियेसाठी सुद्धा वापरतात, बरेचसे शेतकरी बीज प्रक्रियेसाठी वापरतात. आणि आपण आता हे फंगीसाईड आपण आपल्या आले प्लॉटच्या ड्रिंचिंगसाठी वापरणार आहोत. दोनशे लिटर पाण्याला आपण हे पाचशे ग्रॅम आपण हे घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, याच्यापासून काय आहे की जे आपलं बुरशीचे प्रादुर्भाव आहे ते बुरशीचे प्रादुर्भाव थांबायला सुरुवात होईल. आणि जे असेल नसेल बुरशीनाश आपलं जे बुरशी आपल्या प्लॉटला समजा तर ती बुरशी आपण प्रिव्हेंटिव्ह, ज्या प्लॉटला बुरशी नाही तरी आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून सोडू शकतो आणि बुरशी आहे त्यालासुद्धा आपण हे फंगीसाईड हे सोडू शकतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आता ह्या दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण हे फंगीसाईड अशा पद्धतीने टाकून घेणार आहोत. हे बघा तुम्ही, पाणी हे प्लॉटला कमी करायचं नाही शेतकरी मित्रांनो, कारण बरेचसे शेतकरी पन्नास शंभर लिटर पाण्यामध्ये ड्रिंचिंग करतात तर त्याचा रिझल्ट हा आपल्याला मिळत नाही. कारण की फर्टिगेशन हे एक असं आहे शेतकरी मित्रांनो की फर्टिगेशन आपल्याला फार महत्त्वाचं असतं. कारण की एरिया हा हे बघा फंगीसाईड का व्यवस्थित बिगर हलवल्याचं डिझॉल्व होत आहे शेतकरी मित्रांनो पाण्यामध्ये. आणि शेतकरी मित्रांनो, म्हणजे फंगीसाईडचा विषय असा असतो की आपण हे जे दोनशे लिटर पाणी जे करत असतो या दोनशे लिटर पाण्याचा फायदा आपल्याला भविष्यात असा होतो शेतकरी मित्रांनो की प्रत्येक प्रत्येक झाडापरत हे आपल्याला पोहोचतो, म्हणजे जितका टाईम लोक फर्टिगेशन चालेल तितका आपल्याला रिझल्ट हा चांगला मिळत असतो.